मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांच्या संकल्पनेतून साकारलेली लकी ड्रॉ योजनेचे राज्यातील अनेक ग्रामपंचायती अनुकरण करतील, असं प्रतिपादन ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी आंधळी ग्रामपंचायतीच्या लकी ड्रॉ योजना उद्घाटनाप्रसंगी बोलताना व्यक्त केलं आहे. ग्रामपंचायतीचा कर भरणाऱ्या ग्रामस्थांसाठी बक्षीस देणारे माण तालुक्यातील आंधळी हे गाव संपूर्ण महाराष्ट्रातील एकमेव गाव असेल, अशा शब्दात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आंधळीकरांचं आणि आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांचं कौतुक केलं. विशेष म्हणजे हे बक्षिसं सुद्धा ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीनं दिलेली आहेत. यावेळी सोनिया गोरे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव वेळगावकर, DS Kale, Arjun Kale, Arun Gore, Sanjay Gandhi, Kisan Saste, Balwant Patil, Balasaheb Katam, Siddharth Gundge, Sachin Magar, Dada Jagdale, Bapurao Pawar आदी मान्यवर उपस्थित होते. मंत्री नामदार जयकुमार गोरे म्हणाले, जागर ग्रामविकासाचा ही जास्तीत जास्त करभरणा होण्यासाठी राबवलेली योजना कौतुकास्पद आहे. मी मंत्री झाल्यावर पहिला कार्यक्रम जो झाला तो 20 लाख घरांना मंजुरी देण्याचा आणि त्या 20 लाखात आंधळीत 72 घरांना मंजुरी मिळाली आहे. अर्जुन काळे म्हणाले, आजपर्यंत आम्ही गावासाठी काही मागितले नव्हते, मात्र जयकुमार गोरे यांनी भरभरून दिले. आतापर्यंत उर्वरित विकास कामांसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यावा. लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे यांनी आपल्या प्रास्ताविकात बक्षीस योजनेला ग्रामस्थांनी दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल आभार मानले. तसेच मंत्री गोरे यांनी आंधळीवर असलेली कृपादृष्टी अशीच कायम ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी बक्षीस विजेते तसेच बक्षीस देणारे यांचा मंत्री गोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बक्षीस विजेते पुढील प्रमाणे आहेत. प्रथम क्रमांक नामदेव माने, स्मार्ट टीव्ही, द्वितीय क्रमांक रामचंद्र सुतार, स्मार्ट टीव्ही, तृतीय क्रमांक दिलीप खरात, फ्रीज, चतुर्थ क्रमांक भीमराव चव्हाण, आटाचक्की, पाचवा क्रमांक मालन माने, वॉशिंग मशीन, सहावा क्रमांक संजय काळे, कूलर, तसेच 5 सिलिंग फॅन, 2 टेबल फॅन, 3 mixer, 5 पाणी जार, 7 प्लास्टिक किटल्या, 3 इस्त्री, घमेली 5, बादल्या 5 ही बक्षिसे देण्यात आली आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवाडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.